याची तुला एक मागता की हमें हिशोब दे.
हाँ, देऊ देऊ.
ओके ओके, आपले जान दे, वो बैठे पैसे दे.
बेटे, तेरे कौन से?
260 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 300 रुपये मारे, 300 रुपये.
दोन.
व्हिडिओमध्ये आणू कोण बाबा मला.
अरे भाई, इधर आना.
माल भारी आली.
बडे बडे माले.
माल मोठी आली आहे.
तेरे कौन से बोल रहा?
बडे माले.
हे व्हिडिओ काय प्ले नाही.
हाँ, रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 300 रुपये, 301 रुपया, 2 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 311 रुपये, 311 रुपये.
ये है ना इधर. नहीं ले बोले तेरे पास.
ये दू क्या?
हाँ, ये वन.
ये दू क्या? एवन 311 दू क्या?
हाँ, ये वन.
311, 312, 14, 315 मार रहे एवन.
नको, इधर आना.
बोलो, 100 रुपये, 105 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 30
म्हणजे काय मुश्किल.
वाढो.
रुपये, 40 रुपये, 150 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 65 रुपये मारे नाजीर.
कोण आहे?
हा, डायरेक्ट 200.
200 रुपये रे, 200 रुपये, 205 रुपये, 10 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 8 रुपये, 20 रुपये, 220 रुपये, 220 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 225 रुपये मारे, 225 रुपये नाजीर.
मस्त एकदम. गरबा आहे गरबा.
लय भारी माले, सुक्का माले.
डायरेक्ट 225.
बोला, 225 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 240 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 245 रुपये. लय भारी, बहुत भारी.
ये भाव नहीं आपले.
245 रुपये नाजिम भाईला.
दोन.
बोला, 100 रुपये, 105 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 120 रुपये, 130 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 150 रुपये मान, 150 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 180, 180, 85, 90, 90, 190, 190 रुपये मान रे एवन भाईला.
100.
भाई एकदम खालत होय यार, यार लय भाई खालत होय. लागतं ना हा. बोलो, 160 रुपये, 70 रुपये, 200 रुपये, 205 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 215 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 28 रुपये, 30 रुपये.
ये कमी दिले.
माल दे, माल दे भाई. 230 रुपये, 230 रुपये,
ले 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 ले.
ते नाजिम ते
230 रुपये माल नाजीम शेखला.
बाकी तेरे को जाएगा भाई.
कांदे विक्री.
नको नको नको.
12 बर का.
211, 51, 52, 53, 54,
ए बोलो.
12.
55, माल बहुत भारी, 55, 56, 57, 60 हो गए.
ए भाई.
60 दूं क्या? 60 दूं क्या? नहीं देता. हाँ, इधर ही. ऐसा कैसा? 60, 61, 62, 65, 70, 75 मार रे, 275 रुपये.
अरे बाग आहे बाग.